सगळ्यांना गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? आज आमचा हस्की सकाळी सकाळी फिरायला चालला आहे. त्याला सकाळी फिरायला जाताना इतका आनंद होतो की काय विचारू नका.
हो ग. चला चला चला
नुसत्या दारातून गेटमधून घरापर्यंत नुसता पळापळ सुरू असते.
चला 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 चला.
याच्यानंतर त्यांचे डॅडी त्याला रोज फिरायला घेऊन जातात. त्याच्यानंतर त्याला इतका खुश असतो काय विचारू नका. आज आमच्या बागेतील मुळ्या शेंगा म्हणजे काय काय ठिकाणी त्याला डंगरी असं म्हणतात, त्याची आपण कोशिंबीर बघणार आहोत. हे बघा, आमच्या बागेतील मुळा, मुळ्याची पानं आणि डंगरी म्हणजे मुळ्याच्या शेंगा आहेत. याच्यापासून आपण आज कोशिंबीर तयार करणार आहोत. त्यासाठी ती हे मुळ्याच्या शेंगा, कच्चा कांदा, टोमॅटो सगळं बारीक चिरून घ्यायचं. त्यात चवीप्रमाणे साखर, दही, मीठ सगळं घालून एकसारखं हलवून घ्यायचं. आपल्याला आवडत असेल तर यात शेंगदाण्याचं कूट घातलं तरी चालेल. एकसारखं हलवून घेऊन त्याला पाणी सुटस तोपर्यंत त्याला थोडं एक 5 मिनटं ठेवावं लागतं. एकसारखं हलवून घेऊन चांगलं दही घालून ह्याच्यात मी पुढं परत मला थोडंसं दही कमी वाटलं, त्यामुळं परत मी त्याच्यामध्ये थोडंसं दही घातलेलं आहे. आपण बघू शकता किती सुंदर ही खायला पौष्टिक आणि चवीला पण अतिशय सुंदर. आपण एकदा करून बघा, आपल्याला मला खात्री आहे मला की आपल्याला हे फार आवडेल. यानंतर लहान मुलांनासुद्धा हे पौष्टिक अशा प्रकारे जर भाज्या खात नसतील तर कोशिंबीर करून दिले तर मुलं अगदी आवडीने खातील. याच्यामध्ये मला थोडंसं दही कमी वाटत होतं म्हणून मी परत पुन्हा त्यामध्ये थोडंसं दही घातलं आणि हलवून एका बाजूला ठेवलं. अशा पद्धतीने एक सुंदर असा नवीन पदार्थ आपल्यासाठी मी घेऊन येत आहे. बघा आवडतो का, एकदा ट्राय नक्की करून बघा. याच्यानंतर आजचा आपला मेनू बघू शकता पुढं. सांडगा, भाकरी, वरण, भात, मुळ्याचं लोणचं.